शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, दूध दराबाबत विधान भवनात शनिवारी महत्त्वाची बैठक. पुढले मोठे बातमी निघतंय, पुण्यात हे काय घडतंय? जमिनीच्या वादावरून बिल्डरनं शेतकऱ्यावर रोखली बंदूक, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हा दाखल. पुढले मोठे बातमी निघतंय, मुख्यमंत्र्यांची 5 स्टार शेती, अमावस्या पौर्णिमेला वेगळं काहीतरी पीक काढतात, ठाकरेंचा शिंदेंवरती हल्लाबोल. पुढले मोठे बातमी निघतंय, अरबी समुद्रात ढगांची दाटी, जोरदार पावसाची प्रतीक्षा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघतंय, शेतकऱ्यांची सरकार आणि विमा कंपन्यांकडून थट्टा, गाजावाजा करत 1 रुपयात पीक विमा, पण खात्यात भरपाई केवळ 70 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनीकडून 25 टक्क्यांवर बोळवण, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. पुढली मोठी बातमी निघते, सरसकट आले खरेदीचा निर्णय सर्वत्र राबवा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते सांगलीमधून, शेतकऱ्यांच्या लेकीला लग्नासाठी तातडीनं 50,000, जिल्हा बँकेचा कल्याणकारी निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावर आज मदत जमा, eKYC करून घ्या, शेतकऱ्यांना आव्हान. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.